Lohara शहराला जोडणाऱ्या लोहारा जेवळी माकणी करजखेडा रस्त्यावर खड्डे पडल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. अशा खड्ड्यामुळे किरकोळ अपघातही घडत आहे. तरी संबंधित प्रशासनाने खड्डे कशामुळे पडत आहे, वारंवार नागरिकांना व वाहन चालकांना होणारा त्रास याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
कमीत कमी 5-6 महिने झालेले आहे. मोठे ऊसाच्या गाड्या चालल्या आहेत. शेताकडे जाताना येताना वाहतुकीला अडथळा येऊ लागले. खड्डे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तरी माझं एक विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी ही लक्ष देऊन खड्डे बुजवून व्यवस्थित करून द्यावे.
सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी हे जे खड्डे आहेत, बऱ्याच दिवसापासून इथं पाणी आणि रात्री तर अपघात बरेच झाले. तर छोटे मोठे मोटरसायकलवाले, टू व्हीलरवाले या ठिकाणी पडून काही जखमा झाल्या, काही इंजुरी झाल्या. याकडे लक्ष द्यावं. एवढं दिसत असेल की आता एवढं सगळं प्रशासनावर ह्या ठिकाणी कोणते तर अधिकारी असतील किंवा काहीतरी असेल याच्यावर. पूर्वी रोड कारकून होते, डांबरी रस्ते नव्हते त्यावेळेस सुद्धा माती मुरुम टाकून त्यावेळेस रस्ते त्यावेळेस चांगले राहत होते. परंतु आता इतकी सगळी सुविधा आणि सगळं पार आमच्या नितीन गडकरी साहेबांनी केंद्रीय त्यांनी सगळ्या देशभरात रस्त्याचं जाळ विणलंय, पण आमच्याकडे तितकं कसं दुर्लक्ष झालं काय सांगता येत नाही. बरं, हा दोन कोणीतरी नेमलेले, त्यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि हे रस्ते जरा दुरुस्त करायचं बघावं.
लोहारा ते पाटोदा झाल्यामुळं ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढले आहे. खडक निघून पडल्यामुळं गाड्या स्लिप होत आहेत. त्यांना दुरुस्ती करून घ्यावं लवकरात लवकर.